Amaravati शहरात निवडणुकीचा माहोल आहे. यातच भोई समाजानं लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. आमचा समाज आजही दुर्लक्षित असल्याचा आरोप या नागरिकांनी केलाय. याच विषयावर भोई समाजाच्या नागरिकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अरुण जोशी यांनी.
Amaravati Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये आता प्रचाराची रणधुमाळी ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र काही समाज असे असते की त्यांचे प्रश्न जे आहेत अजूनपर्यंत मार्गी लागलेले नाही. या समाजापैकी एक जो असा आहे भोई समाज, या समाजाचे काही लोक आहेत आपल्यासोबत आहेत, त्यांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्यामुळे या निवडणुकीत काय नेमकी काय भूमिका ते घेणार आहे या यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आता भोई समाजाचे सर्व लोक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहेत. काय सांगा, निवडणुकीला आता सुरुवात झाली आहे, भोई समाजाकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे, तुमच्या काय मागण्या?
नमस्कार महोदय, आपण जे विचारलेले प्रश्न खूप वास्तविकता आहे. आज रोजी सुद्धा भोई समाजाचा मासेमारी क्षेत्रात असलेला हा क्षेत्र पूर्ण विस्कळीत होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटमधून असे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना लागू होत आहे, परंतु मत्स्य संपदा योजना लागू तर झाली, परंतु त्या दृष्टीने भोई समाज चा जो कुटुंब वर्ग आहे तेवढा आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे का नाही आहे. त्याला चाळीस टक्के साठ टक्के सबसिडी देण्यात येते, चाळीस पन्नास पन्नास सत्तर ऐंशी ऐंशी लाखा रुपयाची स्कीम आहे, परंतु आज रोजी भोई समाजाचा तो कुटुंब आर्थिकदृष्ट्या तेवढा सक्षम आहे का नाही आहे. दुसरं, मासेमारी कार्यक्षेत्र असलेले गोड्या पाण्याचे मध्ये विविध वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या वेळेस अनेक शासन निर्णय निर्गमित करण्यात येते. तसेच आता रिसेंटली मागच्या वर्षी बारा मे दोन हजार चोवीस रोजी मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था निर्गमित करण्याकरता निर्माण करण्याकरता नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये शासनाचे उद्देश आहे की एका धरणावर, एका पाचशे हेक्टरच्या धरणावर किमान पन्नास हेक्टर जलक्षेत्र मानून दहा सहकारी संस्था निर्माण करण्यात आला. परंतु शासनाने याचा विचार नाही केला. जर दहा सहकारी संस्था निर्माण केले तर त्यांच्या आपसामध्ये भांडण होणार, मग भोई समाजाची आर्थिक स्थिती चांगली होणार का? नाही होणार. तर मग आमचा उद्देश एक आहे की सदर शासन निर्णय हा पूर्णतः स्थगित देऊन रद्द करावा व तीन जुलै दोन हजार एकोणीसचा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये फेरबदल करून भोई समाज बांधवांकरता क्रियाशील तांत्रिक चाचणी हे रद्द करावी व जात प्रमाणपत्र भोई समाजाचं जात प्रमाणपत्र बघून सहकारी संस्था निर्माण करण्यात यावी, हा आमचं व्यावसायिक असं दृष्टिकोन आहे.
लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. आता आत्ताच तुम्ही सांगितलं की भोई समाजाचा कोणी नेता नाही, त्यामुळे आम्ही यावेळेस कोणालाच मतदान करणार नाही. काय तुमची अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा एकच आहे की या भोई समाजाचा कोणीतरी या महाराष्ट्रामध्ये आमदार घडला पाहिजे, या अमरावती जिल्ह्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद सदस्य झाला पाहिजे. तो त्याच वेळेस लोकप्रतिनिधी झाल्यानंतरच आमच्या समाजाचा विकास होऊ शकते असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, आजपर्यंत या महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु आमच्या समाजाचा फक्त या राजकीय पक्षांनी फक्त वापर घेतलेला आहे, परंतु आमच्या समाजाला कोणच राजकीय पक्षाची तिकीट दिली नाही.
तुमची काय मागणी आहे का? तुम्ही आताच बोलले की पावसाळ्यात जेव्हा नदी नाल्यांना पूर येते तेव्हा तर कोणी पुरुष वाहून गेला किंवा महिला वाहून गेली तर भोई समाजाचेच लोक ते वा त्यांना वाचवण्यात मदत करतात, पण अजूनपर्यंत शासनाकडून तुमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, काय सांगा?
आमचा जो समाज आहे, नदी नाले काठ्यानं राहणारा समाज आहे, या समाजावर शासनाने आजपर्यंत पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या समाजाकडे अजून लक्ष दिलं नाही. माझा सांगायचा मनात उद्देश असा की तुम्ही जे म्हणत होते की नदी नाल्यानं जर आजही जर एखादा व्यक्ती नदीत पडला तर त्याला काढण्यासाठी भोयाचाच पोरगा उडी साक टाकू शकते, असा कोणी टाकू शकत नाही. तर त्याचा बापही तिथं उभा असला तरी तो उडी टाकणार नाही, कारण आमची हिंमत आहे, आम्ही टाकतो, आम्ही त्याला वाचूनही आणू शकतो जर तो आमच्या समस्या जर पडला तर. मी आजपर्यंत जीवनात तीनशे चार लोक वाचवले आणि म्हणून आमच्या समाजाचे जे हे आहे म्हणजे जे ध्येय आहे, आजही आमचा समाज वंचितच आहे आणि आमच्या समाजाला कोण आजपर्यंत सहकार्य केलं नाही. जे आमच्या समाजाला पुढे नेण्यासाठी विकासासाठी थोडासा तरी त्यांनी हातभार करायला पाहिजे होता. फक्त आमच्या समाजाची मजा घेतात आणि आमच्या समाजाचे मतदान कोण्यातरी रूपाने घेऊन टाकतात.
या यावेळेच्या निवडणुकीत आता काय महाविकास आघाडी की महायुती की अजून कोणता इतर पक्ष, काय तुम्ही कोणाला पाठिंबा देणार काही विचार केला?
नाही, सध्या आज रोजी आम्ही काही बोलू शकत नाही, कारण आज रोजी आम्ही एकोणीस वेळ आहे, चोवीस तारखे आहे, आठ दहा दिवस वेळ आहे. या मध्यंतरीत काय होणार, कोणी आमच्या मागण्या मानणार, त्यानंतर आम्ही पुन्हा एक वेळा पत्रकार परिषद घेऊ आणि त्यानंतर जाहीर पाठिंबा देऊ वाटल्यास, परंतु आज रोजी आम्ही काही बोलू शकत नाही याच्यावर.
नक्कीच जर आपण जर पाहिलं तर आजपर्यंत कोणत्याही पक्षाला आपण पाठिंबा दिलेला नाही. मात्र जो कोणी उमेदवार भोई समाजाची बाजू घेईल, भोई समाजाच्या मागण्या शासन दरबारी लावून ठेवेल, त्याच उमेदवाराला आपण पाठिंबा देणार असल्याचे यावेळी भोई समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.